करने के लिए हाथ रखा था। बाप रे बाप, ये तो फिर से जाम हो गया। पर ये एक बार ढीला हो चुका है। तो यारो, हिम्मत मत हारो, एक बार फिर से इसी जोर से कोशिश करते हैं। और यकीनन कहता हूँ ये ढक्कन खुल जाएगा।
काय हो, काय आहे सगळं? अहो दोन दिवस माहेरला गेले तर हे काय पसारा करून ठेवलाय?
<laughs> आली तू? अगं डोकं दुखत होतं जरा ग माझं. आणि काय तुला सांगू ग, टीव्ही बघत बसलो, तुझीच वाट बघत होतो, आता तू येशील म्हणून. <laughs> सॉरी सॉरी सॉरी, बरं झालं तू आली.
अ, काय सॉरी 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 काय असतं? एवढा पसारा करून ठेवलाय. घरात आले आल्या माणसं म्हटलं जरा आराम करा, तर ही आता सगळा पसारा. हा हा पूजा बोल ना. काय तू घरी येते? अगं आता नको ना येऊ ग, घरात खूप पसारा करून ठेवलाय ह्यांनी. नंतर ये ना थोड्या वेळानं, दोन तासाने. काय तू तर बाहेर आली आता लगेच येते? बरं थांब. अहो ऐका ना, माझी मैत्रीण.
काय झालं, अजून तयारी झाली नाही तुझी?
नाही ना, कळतच नाहीये कुठली साडी नेसू ते, काही समजत नाहीये. करा ना जरा माझी मदत करा ना.
अगं एवढ्या साड्या आहेत, नेस ना कुठली पण. अगं ही नेस ना हिरवीवाली, चांगली दिसते.
हा ती हिरवी साडी मी नाही नेसणार हा. ती खूप वजन आहे साडी. अन आपल्या घरातलं लग्न आहे का ती वजन साडी नेसायला? मी नाही नेसणार.
अगं मग ही ऑरेंजवाली नेस, ऑरेंजवाली पण चांगली आहे.
ही ऑरेंज वाली साडी लास्ट टाइम नेसली होती मी ही ऑरेंज वाली साडी. ह्याच्यावर खूप फोटो काढले होते आणि स्टेटसला पण टाकले होते, सगळ्यांनी बघितले. मी नाही हा, मी नाही नेसणारी साडी.
अगं मग ही पोपटी कलरची नेस, ही पण छान साडी आहे.
ही पोपटीवाली साडी अ, मी नाही हा, खूप वेळा नेसलं मी ह्या साडीला, मला नाही आवडत ती. आणि तुम्ही आता माझं डोकं खराब करू नका, मी नाही.
अगं एवढ्या ढीगभर साड्या आहेत तुझ्याकडे आणि ते कपाट पण अजून गच भरलंय, तरी पण तुला साडी त्यातली भेटत नाही. कमाल आहे यार तुझी, कुठली तरी नेस ना यार तू पण ना.
जाऊ द्या, एक काम करा, तुम्ही एकटेच जा लग्नाला, मी येत नाही, मी थांबते घरी, तुम्हीच जा एकटे लग्नाला, ठीक आहे?
थांब थांब जरा थांब, चल तुला आपण खरेदी करू साडी, साडी नवीन घेऊया आपण, चल.
हो खरंच?
हो हो खरंच.
अहो ऐका ना, संध्याकाळी आपल्याला लग्नाला जायचं आहे ना?
हा जायचं ना मग, जा जा तयारी कर. हा हा.
हा, बरं बरं ठीक आहे. अहो ऐका ना, कुठली साडी नेसू ह्याच्यातली, कुठली छान वाटेल?
अगं काय तू पण एक टाइमपास आहे का? कुठे तुझं स्वतःचं घरचं लग्न असल्यासारखं तू एकदम ही नेसू का ते नेसू, नेसायची कुठली तरी जायचं, कशाला उगाच तुला टाइमपास नको ते पाहिजे, काय कळत नाही यार.
अहो ती माझी नवीन पर्स काढून दे ना, वर माळ्यावर ठेवलेली आहे, माझा हात नाही वरती पोचत आहे, काढून द्या ना.
अगं काय करायचं तुला नवीन पर्सला, घे ना जुनीच, काय होतं तेव्हा त्याला. काय यार डोक्याला तापच आहे.
बरं मग जरा पार्लरला तरी जाऊन येते, जरा टचअप वगैरे करून येते जरा.
अरे यार तू तर अशी तयारी करते ना जसं काय तुझं स्वतःच लग्न आहे आणि तू स्वतःच नवरी आहे. अगं जा ना, तुला जे काय करायचं ते कर, जा जा आणि पटकन तयारी कर आणि निघ लवकर. अगं ए चल, झालं का ग तुझं? चल पटकन, आता उशीर नको करू, चल चल पटकन.
हा चला झालं.
अगं अशी.
मग मग काय झालं? तुम्हीच तर म्हणालात ना कुठं तुझं लगीन आहे न कुठं तू नवरी मुलगी आहे न काय एवढा नटापटा. चला आता चालतंय असं, चला चला.